बघा, एका मुद्दलावर एका वर्षाचे व्याज पंचवीस रुपये येते, त्याच रकमेवर दोन वर्षाचे त्याच दराने चक्रवाढ व्याज एकावन्न पॉईंट पंचवीस रुपये येते, तर ती मुद्दल आणि व्याजाचा दर कोणता असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. प्रस्तुत प्रश्न कसा सोडायचा साहेब, लक्ष द्या. दोन वर्षाचं चक्रवाढ व्याज एकावन्न पॉइंट आणि पंचवीस, याच्यामधून इथं हे दर्शवलेलं एका वर्षाचं व्याज अर्थात हे सरळ व्याज आहे. हे दोन पद सारखे करा. हे दोन वर्षाचं हे दोन वर्षाचं काय आहे, चक्रवाढ व्याज आहे. याच्यामधून आपल्याला लेकरांनो वजा करायचं दोन वर्षाचं सरळ व्याज. एका वर्षाचं सरळ व्याज पंचवीस, दोन वर्षाचं सरळ व्याज पन्नास. सर आता ही वजाबाकी एकावन्न पॉईंट पंचवीस वजा पन्नास, याचा अर्थ एक पॉईंट पंचवीस रुपये हा काय सापडतो, व्याजातील फरक सापडतो. सर लक्षात द्या. मग हा व्याजातील फरक एक पॉईंट पंचवीस, याच्या छेदस्थानी पंचवीसच का मांडायचे? एका वर्षाचं सरळ व्याज पंचवीस आहे, लक्ष द्या. दोन वर्षाचं सरळ व्याज पन्नास आहे. मात्र इथं चक्रवाढ व्याज प्रकरणात दोन वर्षाचं चक्रवाढ व्याज एकावन्न पॉईंट पंचवीस झालं, म्हणजे एका वर्षाचं जे सरळ व्याज आहे पंचवीस रुपये, याच्यावर एक पॉईंट पंचवीस हे अधिकचं व्याज लागलं. चक्रवाढ व्याज या प्रकरणामध्ये व्याजावर व्याज लागत असते आणि वर्षाच्या शेवटी तयार होणारी राशी म्हणजे रास दुसऱ्या वर्षासाठी मुद्दल बनत असते. ह्या काही गोष्टी.
प्रथमतः व्याजाचा दर काढण्यासाठी पंचवीस रुपयावर जर एक पॉईंट पंचवीस रुपये वाढले तर शंभरावर किती हा प्रश्न जेव्हा कराल तेव्हा आम्हाला व्याजदर सापडतो प्रस्तुत व्यवहारातला. लेकरांनो, पंचवीस चूक शंभर, आता एक पॉईंट पंचवीस याला गुणिला चार हा भाग पाचनं जातो, म्हणजे हा पाच टक्के काय हो सर, तर व्याजदर. एका प्रश्नाचं तुमच्या उत्तर प्राप्त झालं. आता प्रश्न दुसरा, मुद्दल कोणती हा प्रश्न लेकरांनो लक्ष द्या. मुद्दल कोणती, इथं सरळ व्याज बराबर मग गुणिला द गुणिला क आणि भागीला शंभर घ्या. लेकरांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की एका वर्षाचं सरळ व्याज पंचवीस आहे, म्हणून पंचवीस इथं सरळ व्याजाच्या रकान्यामध्ये मांडा. ती रक्कम उदाहरणार्थ यक्स समजू. व्याजाचा दर नुकताच सापडला पाच. गोष्ट एका वर्षाचं सरळ व्याज आपण घेत आहोत म्हणून मुदतीचा कालावधी कालावधी एक घ्या. याला भागीला शंभर करा. पाच गुणिला वीस शंभर होतात, म्हणजे पंचवीस बराबर अंशामध्ये यक्स छेदस्थानी वीस, पंचवीस कट जाताना वीस गुणिला स्वरूपात समोर यक्स आणि हा गुणाकार पंचवीस दोन्ही पन्नास, त्यावर हे उरलं शून्य. हे यक्स म्हणजे काय, तर ती मुद्दल किती यासाठी आम्ही गृहीत धरलेलं चलपद. तुमच्या दोनही प्रश्नाची उत्तरं मिळाली. ती मुद्दल पाचशे रुपये आणि प्रस्तुत व्यवहारातील व्याजदर किती, पाच टक्के. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लेकरांनो, वाघ सरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ आणि मी निमित्त. ग्रुपमध्ये आम्ही दररोज सरावासाठी असे अनेक प्रश्न अभ्यासतो. का तर गणित हा विषय सोपा बनावा, गणितासंबंधी मनामध्ये असलेली भीती पळून जावी, आत्मविश्वास वाढावा या उदात्त हेतुपोटी अभ्यासलेले प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा गेल्या कित्येक वर्षांपासूनचा अनुभव आम्ही अनुभवतोय.
लक्ष द्या. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. व्याजाचा दर काढणे, मुद्दल काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.